हे नमस्कार मंडळी, तेजस्वी पाटील या यूट्यूब चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आज आहे गणेश चतुर्थी आणि तुम्हाला सगळ्यांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. आता आम्ही तन्वेश आणि किट्टू आम्ही चाललेलो आहोत गणपतीची मूर्ती आणायला आपल्या स्टॉपवरच. आता भाऊ गाडी घेऊन येतात, तुम्हाला नंतर तशी गेल्यावर दाखवते. भारी आहे ना?
आई म्हणजे काय? थांबा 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 थांबा. इकडे.
नाही गेला. घाल. दीक्षांत ना.
थांबा थांबा थांबा. कुठं ठेवला यांनी? जेवून गेली वाटतं. मग आम्ही
इथं ठेवलेलं मग ना
तू नको, तसं नको.
गणपती बाप्पा. किट्टू आता कर बघ.
भूक लागली तुला?
काय टाकलं
काय करत?
सजवते.
भारी नाही?
हम्म, मस्त आहे. ते बरं वाटत ना डायमंड?
हा.
कॉफी टाकलं
सूट होता ना कलर एकदम.
बरोबर होता.
किट्टीला काही काम आहे का नाही? किट्टीला काहीतरी काम दे.
नक्की झालं ना? नाही तर बघा.
पायरीच्या खाली काढू.
मग
सगळे काय करता, काम भेटला हिला.
तान्या दीदी काय करते बघ, तिला ती मग खाते का बघा ती.
ए, तुझा काय चाललंय? हा, खावाची काम काय? बिचारी आमची प्रचिती.
वरणाला खोबरा ठेवला मी.
काम येणे तरी किती मोठा प्रयत्न आहे.
आता तिथं काय नंतर.
इकडं काय विषय आहे? हे इतकं मोदक प्रचितीने बनवलं काय? कोणी बनवलं हे?
छोटू, काय करतस?
प्रसाद बनवतय.
मस्त आहे ना?
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल पार्वती पती महादेव सीताकांत स्मरण जय जय राम भगवान गोपाळ कृष्ण महाराज की जय. गणपती बाप्पा सदा सर्वदा.
आमच्या बाप्पाची सजावट पण कशी झाली बघा. एक दिवसात जितका पॉसिबल होईल तितका केला. सिंगर आली नाही, नमस्कार.
पाया पडता नाही.
हा हा मग सगळ्यांचे ओके ओके.
ओके बघतोय का ना? सांग नाव सांग बस.
हा मग करायला नको.
कोण आला विकीस? कोण कोण आला होता?
हा, मग बघा पाहिजे. सेलिब्रिटी आलं नाव पडतं. ते ब्लॉगर काय आहे? ब्लॉगर यो काय चॅनलचं नाव काय? मितेश म्हात्रे का?
फॉलो करा गाईज.
हो. कशाला आलाय तू?
गणपतीला.
गणपतीला आलास? कोणी बोलवला तुला? आमंत्रण कोणी दिलेला? कधी मम्मीसने आमंत्रण दिला? कोणच्या मम्मीसने दिला? अ? मामाच्या मम्मीसने. आता जाशील कधी तू?
पाच दिवस.
पाच दिवस नको राहू आमच्या इथं, जा तू.
का?
नको जा आता, तो झाला ना आमचा.
मामा घरी येऊ, मामा आल्यावर काम लावते बरं की.
कागद्या केंडेश खरा आहे.
ब्लॉगर बा ब्लॉगर बोलत होतो ना तो ब्लॉग बघला तर.
ठीक आहे, तिचे करावर तिचे करावर.
बाबा, यो काय नमुना काय आहे, यो काय प्रकार आहे?
असं वाटते चोर म्हणले.
काय बनलंय?
चोर.
चोर बनलीस काय का तू? आ? तो मग काय बोलतोय, असा वाटते चोर बनले. वेडी आहे ना? हा, वेडी कंची
होय. सॉरी.
कला पिसाल दसरं लहान पोऱ्यावर.
गाईज, मी फॅन बंद करत आहे.
कशाला गाईज, राहू दे ना.
कारण की तिथे झाडू मारत आहे.
दीदी झाडू मारते. ठेवा, किती मस्ती तुमची. हा?
लाथा मारतय बार काय ना.
काय रा बारकाच नाही तुला, आता का मारतास?
मारशील.
सॉरी बोल दादाला. सॉरी बोल, सॉरी बोल दादा.
जोरान. सॉरी बोललो ना आता.
दादा सॉरी बोल, दादा सॉरी. परत बोल.
सॉरी.
सॉरी सॉरी बोलला चोर.
ओके.
हा,
आता मारला असतं नाही मारकेशी.
कशी दिसते आज? खूप वर्षातून साडी घातली. आज लुक थोडासा वेगळा.